नाट्यश्री स्कुल ऑफ परफॉर्मिंग आर्ट्सच्या वतीनं कला संस्कृती संमेलन भाग दोन आणि पंधरा ते अठरा ऑगस्ट दरम्यान BHARATNATYAM KARYSHALA आयोजित करण्यात आली आहे.
नाट्यश्री स्कुल ऑफ परफॉर्मिंग आर्ट्स या नृत्यशाळेच्या वतीनं कला संस्कृती संमेलन भाग दोन आणि पंधरा ते अठरा ऑगस्ट दरम्यान BHARATNATYAM KARYSHALA doctor Phadkule सभागृहात आयोजित करण्यात आली आहे, अशी माहिती रचना कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत दिली. ही BHARATNATYAM KARYSHALA संस्थापिका गुरु वीणाश्री आळंगे यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. यामध्ये एकल सतरा नृत्य प्रकार सादर होणार आहेत. सोलापूरसह बंगळुरू, मुंबई, दिल्ली, हैदराबाद आणि परदेशातील विद्यार्थी देखील यामध्ये सहभागी होणार आहेत. प्रमुख पाहुणे म्हणून नृत्य समीक्षक विजय शंकर, गंधर्व महाविद्यालयातील प्राध्यापिका तमन्ना नेयर, माजी महापौर शोभा बनशेट्टी आदी मान्यवरांची उपस्थिती राहणार आहे. याच कार्यक्रमात तीन गुरूंचं नृत्य सादर होणार आहे. या पत्रकार परिषदेला दर्शना किरंडी, मानसी गांधी, प्रणाली कलशेट्टी यांची उपस्थिती होती.
कार्यक्रमांमध्ये तीन गुरूंचं एकल नृत्य सादर होणार आहे. ते म्हणजे गुरु श्री अभिजित कुंडू सर, जे बेंगलोरहून येत आहेत, आत्ताच मॅडमनी सांगितलं. गुरु वैष्णवी हजारी, ज्या मुंबईहून येत आहेत आणि त्या स्वतः डॉक्टर गुरु क कनक रेले यांच्या शिष्य आहेत आणि गुरु रचना कुलकर्णी यांचं एकल नृत्य याच्यामध्ये सादर होणार आहे. विद्यार्थ्यांच्या परफॉर्मन्स म्हणजे विद्यार्थ्यांना एक आम्ही प्लॅटफॉर्म तर उपलब्ध करून देतोयच, त्याचबरोबर भरतनाट्यमचं सादरीकरण कशा पद्धतीनं स्टेजवर सादर होतंय हे बघण्याची संधी पण त्यांना दिली जाते. आणि या तीन दिवसीय कार्यशाळेमधून भरतनाट्यममधले जे अगदी बारकावे आहेत ते बारकावे विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही प्रख्यात गुरूंना इथं आमंत्रित केलेलं आहे.
की अठरा ऑगस्ट रविवारी नाट्यश्री स्कुल ऑफ परफॉर्मिंग आर्ट्सतर्फे सोलापुरामध्ये कला संस्कृती संमेलन भाग दोन हे आयोजित करण्यात आलेलं आहे. तर त्या त्याचबरोबर पंधरा ऑगस्ट ते अठरा ऑगस्टमध्ये भरतनाट्यमची कार्यशाळा आयोजित करण्यात आली आहे. त्यासाठी खास बेंगलोरवरून गुरु अभिजित कुंडू सर येत आहेत. तर त्याचे शुल्क फक्त तीनशेपासून सुरू आहे. त्याच्यासाठी तुम्ही संपर्क दिलेल्या नंबरवर करू शकता. आणि त्याचप्रमाणे आपल्या या प्रोग्रॅममध्ये सतरा परफॉर्मन्स होणार आहेत, सतरा सादरीकरण, आणि त्यामध्ये फक्त सोलापूरचेच नाही तर मुंबई, हैदराबाद, दिल्ली, रायचूर आणि परदेशातले सुद्धा परफॉर्मर येणार आहेत.